विचारणार आहे, सगळेजण एकत्र उत्तर द्या आणि मग आपण आजची गोष्ट चालू करू. तुम्हाला तहान लागते तेव्हा तुम्ही काय पिता? Very good. नदीत काय असतं? Very good. समुद्रात काय असतं? Very good. विहिरीत काय असतं? Very good. पाऊस पडतो तेव्हा आकाशातून काय होतं? चिंच खाताना तोंडाला काय सुटत? कांदा कापताना डोळ्यातून काय येत? सर्दी झाल्यावर नाकातून काय येत? बर्फ वितळल्यावर त्याच काय होत? वाफेला थंडी वाजली की त्याच काय होत? जाऊ दे बाबा, मी किती तुम्हाला 10 प्रश्न विचारले, 20 प्रश्न विचारले, कुठल्याही प्रश्नाचं उत्तर तुम्ही पाणीच देताय. मी नाहीच प्रश्न विचारत आता, तुम्ही फारच चालू मुलं आहात. मी प्रश्न काय विचारायचा, तुम्ही उत्तर एकच, पाणी. जाऊ दे, मला बोर झालं, तेच तेच उत्तर कसं ऐकायचं. मी आपली रामायणाची गोष्ट सांगतो.
प्रश्न असंच आहे की त्याचं उत्तर पाणी.
करे करे करे. हा हा, मी प्रश्नच तसे विचारतोय, त्याच्यामुळे आपल्याला समजतं पाणी आपल्या जीवनाचा किती महत्वाचा भाग आहे आणि किती महत्व आहे पाण्याला. रामायणाच्या गोष्टी, गोष्ट 23वी.
श्रीराम श्रीराम श्रीराम.
हनुमानाची वानर सेना जमली. मारुती हनुमान हा वानरराज सुग्रीव याचा सेनापती होता. त्यांनी एक हाक देताच दाही दिशातून वानर सैन्य धावत आले. त्यांनी आपली वानर सेना जमवली. ते वानर सैन्य पाहता पाहता समुद्रासारखे पसरले. नर आणि वानर एक साथ झाले. सीतेला शोधायची मोहीमच त्यांनी काढली. सुग्रीवानी सांगितलं, राजाची आज्ञा म्हणून हे काम करू नका, हे रामकार्य आहे, अशा भावनेने करा. सीता ही सापडलीच पाहिजे. सीता सापडल्याशिवाय कोणीही परत येऊ नका. दक्षिण दिशेकडे निघालेल्या हनुमानाला श्रीरामांनी आपल्या बोटातील अंगठी काढून दिली. सीता भेटल्यावर ही अंगठी तिला दाखव, म्हणजे तुझी ओळख तिला पटेल, असे सांगितले. हनुमानाचे सैन्य सीतेला शोधत शोधत जिथे जमीन संपते आणि समुद्र सुरू होतो तिथपर्यंत आले. समोर अथांग समुद्र पसरला होता आणि त्या पुढे रावणाची लंका होती.
सीतेला शोधण्यात अजून एक गंभीर संकट पुढे उभे होते. हा समुद्र पार करून आपले सैन्य पलीकडे कसे न्यायचे हा प्रश्नच होता. प्रभू श्री रामचंद्र की, प्रभू श्री रामचंद्र की, प्रभू श्री रामचंद्र की.